INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 3 डिसेंबर अर्थात जागतिक दिव्यांग दिन. त्याच अनुषंगाने गत अनेक वर्षांपासून अंबरनाथ परिक्षेत्रातील दिव्यांग बांधव तथा भगिनींच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या नेतृत्वात गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील जागतिक अपंग दिनानिमित्त दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी परिक्षेत्रात असंख्य दिव्यांग बंधू तथा भगिनींच्या प्रमुख उपस्थितीत सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून आयोजित कार्यक्रमाचा श्री गणेश सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या शुभ हस्ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत तसेच किरण कौल, संजू प्रजापती, ज्योती मडिवाल, सुदामादेवी पाल, नरसिंग बोरकुंडा, सुरेश मल्होत्रा, रमेश बंजन, अंजप्पा कोहली तथा इतर कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच उपस्थित दिव्यांग बांधवांच्या हस्ते पुष्पसुमने अर्पण करीत जयघोषाने करण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या प्रमुख पुढाकाराने गत अनेक वर्षांपासून किंबहुना 2008 पासून शासन दरबारी प्रलंबित असणाऱ्या पेन्शन तसेच स्टॉल उभारणीबाबतच्या तथा दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून 5% निधी अंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदान रूपी पैशाचे यथायोग्य नियोजन अशा व इतर अनेक मागण्यांबाबतचे लेखी निवेदन देखील सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना देण्यात आले. तसेच अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून सदर मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार होण्याबाबतची विनंती देखील यावेळेस सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून पालिका प्रशासनाकडे करण्यात आली. गत अनेक वर्षांपासून अंबरनाथ परिक्षेत्रातील शेकडो दिव्यांग बंधू तथा भगिनींच्या न्याय हक्कासाठी सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्य शासन तसेच केंद्र शासनाअंतर्गत विविध बैठका, चर्चासत्रे तथा प्रसंगी आंदोलनाच्या भूमिकेतून आपल्या दिव्यांग हितांच्या मागण्या शासन दरबारी मांडणाऱ्या सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांनी सर्वांना जागतिक अपंग दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच आपणही समाजाचे अविभाज्य घटक असून 2008 पासून राज्य शासन तसेच केंद्र शासनाच्या दरबारी दिव्यांग बांधवांच्या प्रलंबित असणाऱ्या पेन्शन अंतर्गत 2000 रुपयावरून 6000 रुपये पेन्शन करणे तसेच सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून राज्य शासनाकडे तब्बल 250 विविध चौकात स्टॉल उभारण्यासाठी आलेल्या अर्जाचा पालिका प्रशासनाच्या माध्यमातून सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा, तसेच दिव्यांगासाठी राज्य तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून 5% दिव्यांग निधी तरतुदी अंतर्गत यथायोग्य नियोजनाच्या माध्यमातून सदर निधी अंतर्गत प्रत्येक दिव्यांग बांधवाला 5 लाख रुपये अनुदान तसेच प्रत्येक चौकात किमान 10 दिव्यांग बांधवांना स्टॉल उभारण्यासाठी परवानगी तथा स्टॉल उभारण्यासाठी तब्बल 50,000 रुपयांचा अनुदान निधी तसेच जयपूर फूड्स अशा इतर अनेक दिव्यांग साधनांचा शासकीय स्तरावर वाटप तसेच दिव्यांगांसाठी लघु उद्योगांतर्गत प्रशिक्षण शिबिरे अशा इतर अनेक मागण्या तथा अर्जांचा राज्य शासन, केंद्र शासन तसेच नगरपालिका प्रशासन, जिल्हाधिकारी, अपंग विकास मंत्रालयाच्या माध्यमातून सहानुभूतीपूर्वक विचार होण्याबाबतची अपेक्षा देखील यावेळेस सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांनी प्रशासनाकडे व्यक्त केली. तसेच सदर मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास दिव्यांग बांधव तथा भगिनींच्या प्रमुख सहकार्यातून भव्य दिव्य असे राज्य शासनाविरोधात आंदोलन उभारण्याचा इशारा देखील यावेळेस सर्वोदय दिव्यांग विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष पारसनाथ कौल यांनी राज्य तसेच केंद्र शासनाला दिला. Bureau report, India Times news. साहेब, आज जागतिक दिव्यांग दिन आहे आणि आपण आपल्या माध्यमातून उपमुख्याधिकारी राऊत साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
पहिले तर आपल्या सर्वांना जागतिक दिव्यांग दिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा साहेब. आणि जे मागणी आमची 2023पासून आणि त्याच्या अगोदर 2008पासून ॲप्लिकेशन केलेलं आहे. आम्ही 2008ला केलेलं आहे, 17ला केलेलं आहे, 20ला, 22ला, बऱ्याचशा लोकांनी. आज जवळपास माझ्याकडे 250 सभासदनी नोंदणी केलेली इकडे स्टॉलसाठी. तरी पण अजूनपर्यंत 2023पासून आम्ही वारंवार वारंवार शासनाकडे येऊ राहिले ते मागणीसाठी. जी मागणी आमची होती प्रत्येक चौकात आम्हाला 10 स्टॉल मिळण्याबाबत, ते आम्हाला आत्तापर्यंत मिळालेले नाही. दुसरी गोष्ट, जे 5% निधी आहे ते 5 टक्क्याच्या निधीचा वापर कसा होतो, काय होतो ते बघून घ्या. ह्याच्यात आम्ही मागणी केलेली, जे एक एक स्टॉलवाल्यांना, एक एक दिव्यांगांना तुम्ही 5-5 लाख रुपये अनुदान द्या आणि एक एक 50,000 रुपये स्टॉल बनवायला द्या. आणि जे पेन्शन आहे, पेन्शन आज 2000 देतात, ते एवढ्या महागाईमध्ये ते 2000मध्ये कोणाच्या पुरत नाही साहेब. आज रिक्षा भाड्यात तुम्ही बघितलं तर 80 रुपये जायचे याचे होऊन जातात. 2000 रुपये कुठे निघून जातात बिचारे, भाडे किरायामध्ये चालता येत नाही. म्हणून मी आज शासनाकडे निवेदन विनंती करतो का जी 2000ची पेन्शन आहे त्याला 6000 करण्यात यावे, ही मागणी आमची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आम्ही पण साहेब दिव्यांग आहे, कोणी डोळे नाही आहे, कोणी पाय नाही आहे, कोणी बोलू नाही शकत, कोणी चालू नाही शकत. आम्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकारला पण विनंती करतो, ह्यांच्यावर लक्ष द्या आणि ह्यांची जे पण स्टॉलची मागणी आहे आमची, स्टॉलची आहे, पेन्शनची आहे, आणखीन काय रोजगार आहे, जॉबसाठी आहे, ते सर्व पूर्ण करावा, हीच आमची नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.